बापा बापा, काय एसी फुल करून टाकला, सारं घर एवढं थंड थंड होऊन गेलं. बिल नाही भरायला लागत ना, आणि बिल आमच्या नवरी भरते. हे एसी वापरते आली म्हणजे मस्त 8-15 दिवस महिनाभर मस्त एसी वापरून घेते. आणि बिल कोण भरते? आमच्या घरचे बैल. म्हणत तर नाहीच यायला जरासं काही का एवढं नका वापरत जाऊ म्हणून. म्हणून रूम बदलली वाटते. त्या रूमचा एसी काम नाही करून राहिला ना, बरोबर इकडे आली हे ननदबाईच्या खोलीत. माहित आहे ना आता ननदबाई गेल्या गावाले, आता झाले रूम खाली, चालली हे आयतीच आयत्यावर रायतं करायला. एसी चालू करून दिला आणि महाराणी कुठे गेली काय माहित. हा बसली असेल बाथरूम मध्ये आणि पाय नाही एसी फुल करून दिला बिलकुल. तिच्या बापाच्या घरी येईल काही करायला लागत कमी, बाप आयताच भरत राहते, एकटीच पोरगी आहे लाडाची तर काही वाटत नाही. इथे एवढं जण आहे, आता बाईला जर माहित झालं तर काय म्हणून आता बाई. पण आहे ना, काय करन काय करा आपणच, काय करा आपण, काय म्हणत बसा. आपण म्हटलं तर म्हणून हेच बोलते, सासू नाही बोलत सासरा नाही बोलत आणि हेच बोलते म्हणून. तरी पण मी टोकतोच बाईले, माझ्याकडून नाही होत राहिलं चुपचाप. वैशाली थोडी आहे की मी चुपचाप राहू, हिला पाहून जशी करते तशी करू देऊ. परी परी कुठे व? अ परी, परी पडली काय माझ्या बाथरूम मध्ये? अ परी, काय तुम्ही कशाला आला माझ्या खोलीत? काय गरज होती? मग अशी तर माझ्याशी भांडण केलं ना, आणि आता कशाला आला माझ्या खोलीत? काय गरज होती माझ्या खोलीत यायची? मी बोलवलं होतं का तुम्हाला? आणि मॅनर्स नाही तुम्हाला? खोलीचा दरवाजा असं नॉक करून यायचा असते ना, पण नाही, डायरेक्टच यायचं. कोणी काय करत असते, कोणी काही खात असते, कोणी झोपलेलं असते, चला त्याच्या खोलीत सरळच. तुझी खोली? तू कधी बापाच्या इथून आणली का खोली? हा आपल्याच घरातली आहे ना, मग हे कोण नाही शकत. आणि तुला थोडस मला मॅनर्स शिकून राहिली, स्वतः तूच मॅनर्स शिकणं पहिले, तुला तर शिकायची गरज आहे. मग काय मोठ्यासोबत कसं बोलायला लागते, लहानासोबत कसं बोलायला लागते हे तर समजत नाही, समजायची तर काही नाही. आणि मला सांगून राहिली मॅनर्सच्या गोष्टी, मला नको सांगू, मला नको शिकू द्या. मला आता बहीण पाठवलं म्हणून आली मी. हे पहा मोहिनी ताई, तुम्हाला सांगून देतो मी, माझ्या बापाचं नाव नाही करायचं. हा माझे पप्पा आहेत ते, बाप नाही म्हणायचं. तुम्हाला आता सांगून देते, माझ्यापेक्षा वाईट कोणी होणारच नाही म्हटलं. जाणू मग काय करतो तू, दिवाळीच्या समोर फालतू भांडायला नको लावू मला. मी जर भांडली ना तर तू पाय लावत पैसे म्हटलं इथून. हो तुम्ही आहेच भांडकुदळ, भांडकुदळ कुठच्या. हा हाय भांडकुदळ, मग काय म्हणतो? त्यासारखी तर नाही आहे ना कपटी, कपट्यावाल्याची. चालली इथं बापाच्या घरून, हाकललं का बापानं तिथून? हा चालली इथं दिवाळी करायला. कोण दिवाळी करायची सोय नव्हती का तू बापाच्या घरी? इथं आली दिवाळी करायला. सून म्हणून काय झालं? हा सुनीचे काही कर्तव्य असते म्हटलं. काय केलं ते आली बाबापासून 4-5 दिवस झाली ती येऊन बसली, काय केलं? फक्त एसीची हवा खाऊन राहिली. आणि एसी एसी त्या बापान दिला काय? का बिल भरून राहिलं तू बाबा? चालली इथं आई ती एसीची हवा घ्यायला, फुल करून दिला म्हटलं. बिल कोण भरते? आमचे नवरे. त्या नवऱ्याला भरून पाहिले का ते बिल? कशाला कशाला भरणार आहे आम्ही बिल? 2-4 दिवस राहिलं तर बिल भरणार आहे का? बिल नाही भरणार तर मग एसीची हवा कायला खाऊन राहिली? काय एसीच बंद करतो ते? अशी कशी एसीची हवा खातात तर माहितच पडते. मोहिनी ताई तुम्हाला सांगून देतो मी की तुम्ही माणुसकीत राहा थोड्याशा, नाही तर वाईट होणार नाही म्हटलं माझ्यापेक्षा. आत्ताच सांगून देतो मी, माझ्या नवऱ्याला सांगतो मी आत्ताच. हो आणि आत्ताच निघून जाईन म्हटलं. अहो तू जायला आलीच नाही, तू राहायलाच आली. तू जायला आली असती का नाही एवढं मी बोलली तेव्हाच निघून गेली असती म्हटलं. एवढा अपमान झाल्यावर, एवढा अपमान झाल्यावर कोणी थांबत नसते म्हटलं. पण तू थांबूनच थांबून राहिली, थांबतच थांबतो थांबतच थांबतो, कायच्यासाठी? एका साडीसाठी? अरे हड.
हा मोहिनी ताई, मला चिडवू नका तुम्ही, मी चालली जाईन म्हटलं. मग म्हणून मग आता बाईच म्हणून म्हटलं थांबली नाही थांबली नाही परी म्हणून. हो, कोणीच म्हणत नाही, तू गरज कोणालाच नाही आहे घरात, कोणालाच नाही आहे. तुझ्या त्या नवऱ्याला आहे आणि त्या बापाला आहे, त्याच्याशिवाय तुझी गरज कोणालाच नाही आहे. तुला वाटतं फक्त का आपली गरज आहे म्हणून, पण कोणाला नाही तू गरज. बरी असशील तू परी त्या बापाच्या घरची, इथं नाही तू परी गिरी, इथं काही नाही, इथं सगळं सुनासारखे आहे. नाही तर म्हणशील जो काम करत तो लाडाचा इथं, आणि जो काम नाही करत ना त्याला फुकट विचारत नाही म्हटलं इथं कोणी. पण मी म्हणते माझ्या खोलीत यायची गरजच काय होती? मी बोलायला काय काय गरज होती माझ्या खोलीत यायची? अरे मी फुकटही येत नाही तुझ्या खोलीत, काही गरज नाही चालली मला तुझ्या खोलीत यायची. मला आता पण पाठवलं, तिला बोलाव म्हणे, ते साडी आणली आहे, ते एक साडी तिला दे म्हणे, त्याच्यासाठी म्हणून आली मी, नाही तर मला काही गरज नाही होती तुझ्या खोलीत यायची. कोण येते फुकट नाही येत मी तर. मी काही तुमच्या काही साडीच्या भरोशावर आहे का की तुम्ही साडी दिली पाहिजे तेव्हाच मी घालणार आहे? भरोशावर तर नाही, मग काय मागून राहिली ती साडी पाहिजे साडी पाहिजे का पहिले पैसे पाहिजे? पैसे मागायला आले होते इथं, एवढं इष्ट आहे ते बापाच्या घरी, तरी इथं तीन पैसे मागायला इथं. हा काय करतो इच्छा पैसे मागायची? नवऱ्याला पगार आहे, बापाच्या इथं मस्त एवढी प्रॉपर्टी आहे, बापाच्या जीवावर जगणारे लोक आहे तुम्ही. जरासे कष्ट करून द्या मग समजते. हो आहे माझ्या बापाच्या घरी इस्टेट, तुमच्या बापाच्या घरी तर काही नाही ना, खाली हात आहे काही ना काही. आणि चालले तिथे तर गेला होता पळत, आता आले तिथून परत, आणि आता मला गोष्टी सांगत आहे. माझे पप्पा मला हाकलत नाही म्हटलं, मी लाडाची एकुलता एक मुलगी म्हटलं त्यांची, तुमच्यासारखं नाही. तुम्हाला तर कोणी विचारत नाही म्हटलं, नाही इथे ना तिथे. आता कसं तरी मधा मदत करत आहे, नाही तर कोण विचारते? आता काही विचारत नाही, वैशाली काही विचारत नाही, कोणीच विचारत नाही तुम्हाला. काय परी मी जास्तीच्या गोष्टी करायला काही आली नाही तर तुला माणूस किती सांगायला आली? आता बहीण बोलावलं म्हणून साडी पाहिजे असेल तर ये, नाही पाहिजे असेल तर सरक तिकडे, काही गरज नाही तुझी साडी घेतलीच पाहिजे म्हणून आम्हीच घालून घेईन, जाय नको येऊ नाही येत तर. मोठे भाव खाऊन राहिली तर माहीतच आहे, कोणी तर भाव देणार आहे नाही तुले. हा जा, तुमच्या साडीची मला गरज नाही आहे, आहे माझ्याजवळ भरपूर आहे, घालणार नाही तुमचे पैसे दिले नाही चालले होते कशाच्या कशा साड्या घेऊन यायला. मी घालतही नाही अशा साड्या म्हटलं तुमच्या एवढ्या स्वस्त, मलाही गरज नाही एवढी साडी घालायची. 30,000ची साडी आणली आहे म्हटलं मी, हे अशी ही अशी घालते का मी 500 रुपयाची 1000 रुपयाची चालल्या साडी द्यायला, आणि साडी दिली साडी दिली करायला, मोठेपणा दाखवायला फक्त. काही गरज नाही मला तुमच्या साडीची, निघा इथून आता, माझ्या खोलीत पाय पाहिजे गरज नाही आहे म्हटलं. घाल ते 30,000ची साडी चुलीत तिकडे, काही गरज नाही आम्हाला, आमची 500 रुपयाची आमच्या कामाची आहे. मला शिकवून राहिली ती, तिला बोलायला आली, ज्याचं करावं भरं तोच पण माहीत खरं. अशीच गती झाली आपली. चल मोहिनी, काही गरज नाही, फुकट बोलत नाही हिच्यासोबत. असे लोक या घरातले, हा थोडंसं जगू देत नाही आपल्या आपल्या मतानं. बरं झालं मी इथे राहत नाही, नाही तर यांनी मला तर जगणं मुश्किल करून टाकलं असतं. मी नाही राहत इथे आता, बस आजचा दिवस शेवटचा दिवस. आता कधी सुमत ना म्हटलं ना मला की चल म्हणून माझ्या आई बाबांकडे, सांगते याला, हा तूच जा म्हणून आणि तूच खुश राहा म्हणून तिकडे जाऊन. अगं वैशाली, तुला तर दुसरी साडी दिली हो मी, हे दुसरी साडी घालून कशी काय आली तू? हा ना वैशाली ताई, मी तर त्याच्यातलीच घातली, मला आता बनवून दिली ते, आणि तुम्ही पण दुसरी घातली, तुमची तर अशीच होती ना, फक्त कलरच दुसरा होता. आता बाई त्या साडी घालून राहिली होती मी, पण येऊन कधी तुमच्या पोरानं माझ्यासाठी दिवाळीला अलग साडी आणली, त्याला माहीतच नाही घरी साड्या घेतल्या म्हणून. तर ते काय म्हणे, हे घे म्हणे साडी म्हणे मग ऐकून म्हणे, मग आता नाही घातली असती तर त्याला राग आला असता, म्हणून मग मी हे घातली. ते म्हटलं अधिक कधी घालून घेईन म्हटलं. हा असं झालं काय, बरं काही हरकत नाही, मग कधी घालून घेत होती. मग काय हे झांपर कसं काय झालं याच्यावर मॅचिंग?
आता बाई ते दुसऱ्या साडीवरचं होय. झालं, याच्यावर बॉर्डर आहे का नाही लाल, तर त्याच्यावर होऊन गेलं ते मॅचिंग, घालून घेतलं. मग जाऊ दे म्हटलं, आता जसं आहे तसं घालून घ्या म्हटलं. अजून म्हटलं नाही घातलं तर म्हणतीन म्हटलं का एवढ्या यानं आणली आणि पाय घातली नाही वैशालीनं, म्हणून घालून घेतली. चांगलं केलं हो, चांगलं केलं, जाऊ दे, चांगली दिसून राहिली पण. मस्त आणली त्याने पिवळ्या पिवळ्या कलरची. हा ना, मजा आहे बा वैशाली ताईची, मस्त काय म्हणते साडी आणली भाऊजीनं आमच्यासाठी. पाय ना, एक साडी नाही आणली म्हटलं, आता बाईने दिली म्हणून नवीन साडी तरी घालायला भेटली, नाही तर घरची जुनीच घालायला लागली असती एखादी. हा कायची मजा हो मोहिनी, काही मजा गिजा नाही. आता आणली बाई तर घाला तर लागली, नाही घातली असती ते कोणी त्या भाऊजीला रागाला असता. म्हटलं चाल घालूनच घेतो. मोहिनी, तुला एक काम दिलं होतं ना, केलं का? का बस गेली आणि तयारीच करायला लागून गेली? तुला जे काम सांगितलं ते काम नाही केलं वाटतं. नाही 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 आता बाई असं कसं होईल, मी काम नाही करन. गेली होती मी, गेली होती. तुम्ही मला ते परीला बोलवायचं काम सांगितलं तेच ना, त्याच्यासाठी गेली मी. तर तिला का नाही चल म्हटलं, तर ते काय म्हणे मी नाही येत म्हणे, मला म्हणे साडी नाही, कपड्याला पैसे दिले म्हणे, मी एवढ्या स्वस्त साड्या घालत नाही म्हणे मी, 30,000ची साडी आणली म्हणे तिनं. असं घालत नाही म्हणे ते. हा, मग काय आली म्हणे इथं दिवाळी करायला, इथं आमची दिवाळी खराब करायला आली काय म्हणा. हा चालली म्हणे इथं मदत मदत करायसाठी, हे घेऊ काय ते घेऊ काय खायचं, आणि कपडे नाही घालून राहिली म्हणा. आता 500ची असो का 5,000ची असो, तीन तीन सुना असल्यावर 30,000ची साडी घेऊन का इले? हा 30,000 रुपये देऊन देऊन का इले एकटीले, बाकीच्यानी मागन काय मग? हं? हे काय एकटी लाडाची आहे का? एकटीच लाडाची आहे का ते? मग बाकीच्या सुना की लाडाच्या नाही का? हा वाटते बाई घालत नाही म्हणे, एवढी सस्ती साडी घालत नसतो म्हणे मी म्हणे, माझ्या काही बापाच्या घरी काही आहे नाही का म्हणे. आणि मलाच काढायला लागली म्हणे, तुमच्या बापाच्या घरी काही नाही म्हणे, म्हणून काय म्हणे माझ्या घरी नाही काय म्हणे, मला काही कमी नाही आहे म्हणे, अशी बोलायला लागली. आणि आता बाई एसी त्या खोलीचा फुल एसी करून दिला म्हटलं. मग मी म्हटलं बिल म्हटलं आमच्या नवरा भरते म्हटलं, त्या नवरा तर काहीच नाही करत म्हटलं, तर मलाच उलटासारखं बोलायला लागले आता बाई ते. असं काय, आणि त्यालाच मागतो ना आता, आता त्यालाच मागतो बिल दे म्हणून ह्या महिन्याचं. आता 5-6 दिवस तू राहिला म्हणून एकसारखा एसी चालू आहे म्हणून, एसीला काहीच नाही लागत काय म्हणून. दरवर्षी येतं तसंच चाललं जातं, दरवर्षी येतं तसंच चाललं जातं ना. कधी मायबापासाठी 2 रुपयाचे कपडे आणले का, कधी काही घरातला कोणता खर्च उचलला त्यानं, काय केलं काही काही ना काही. आम्ही एवढा खर्च उचलला त्याचा, ह्या 2 पोरांना बापानं शिक्षणाचा सारं केलं, सर्व्हिसवर लावलं त्याले, आणि सर्व्हिसवर लागे लागे तर काय केलं त्यानं, उठून पळाला. हा तिच्यासोबत पसंत केली स्वतःच्याच मनानं आणि पळाला उठून. आता बाई जाऊ दे ना, आता दिवाळीच्या समोर काय भांडण तंटा करता काय घरात, बरं वाटतं काय? बरं तुम्ही मला सांगा आता लक्ष्मीपूजन कसं जमलं, पूजा गिजा कशी मांडली मी तर पाहा ना. पाहिली व वैशाली, पहिले मी आली इकडे पूजाच पाहिली, म्हटलं मस्त पूजा मांडली म्हटलं वैशालीनं, काही असं म्हटलं. तर बस असं बोलली तर तुम्ही आला दोघी जणी, तर मी म्हटलं चल याच्यासोबत बोलतो म्हटलं. आता आता बाई तुम्ही नाही घालत काय साडी, ह्या साडीवर राहता काय? नाही हो मम्मी घालतो ना, पूजा करा पुरते घालतो आणि मग काढून ठेवून देईन, कारण कसं आहे मग मला सुचत नाही बाई साडी ना, नवीन साडी घातल्या का सुचतच नाही, मग डाग लागते, खराब हाता गीतं पुसून घेतो आपण, मग हे आपल्या घरच्या बऱ्या राहते.
हा ते बाई, आम्ही आता थोडा वेळ घालतो आणि मग फटाके फोडायच्या वेळेस कधी दुसऱ्या घालून घेतो आमच्या साड्या सुद्धा. हो चला मग आता पूजा गिजा दे, त्याला आवाज दे, पूजा करा, आरती करा आणि चला मग फटाके फोडायले. आता बाई करू काय मग ताटं करू काय जेवायले? हो ना मोहिनी, साडी काऊन बदलून टाकली? राहू दे ती जरा भर, चांगली दिसत होती. नाही आता बाई खराब होते मग ताटं गिटं वाढायच्या वेळेस काही सांडसोंड होते. एवढी मस्त साडी, आता मस्त साडी काढली, घडी घडी केली ना ठेवून दिली कपाटात. काय करता मग, खराब नाही झाली पाहिजे ना, लय दिवस राहिली पाहिजे. काय लय काम पद्धतशीर असलं तर काही सांडसोंड होत नाही. जरासं काम आहे पद्धतशीर पाहिजे ना आपलं. आता बाई कसं आहे, किती पद्धतशीर करतो म्हटलं तरी जरासं काही ना काही सांडते. भाजीच सांडून जाते तर काही कडीच सांडून जाते, काही तर सांडते ना. मग त्याच्यापेक्षा म्हटलं डाग पडन म्हटलं साडीले, तर मग बदलून घेतली. वैशाली ताई तर बदलून राहिल्या, ही बदलून राहिली काय बह्यालाच राहिली काच्या झाल्याच झाल्या खराब साड्याच होत्या. काही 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 रायतं टाका लागते का त्याचं जमा ठेवू ठेवू, काही गरजच नाही ना ठेवायची, मस्त घालून घ्या लागत असते. जाऊ दे ना आता बाई, आता त्यानं काढली तर नाही काढली. करू काय मग सांग ना, मामाजी कुठे आहे? मामाजी आणि तुमच्या पोरं सगळ्याचे ताटं वाढून देतो म्हटलं. मग आज कनी पूर्ण काम करू करू थकून गेलो आम्ही. म्हटलं पटापट ताटं वाढून देतो, यायचे जेवण घेऊन झाले म्हटलं का मग आराम करू म्हटलं. असतील ना हो ते बाहेर असतील, मार फटाके फोडून राहिले. झालेच नाही काय काय मी त्याचे फटाके फोडणं. हा याने भरले फटाके आणले यावर्षी. काय फटाके आणले? फटाकेच फोडणं चालू आहे. यायला म्हटलं एवढे फटाके फोडणं बरे नाही म्हटलं, हानिकारकही आहे म्हटलं. काय म्हणतं बाई, आता एक दिवसाची दिवाळी राहते, आजच फोडते खावशीनं, मग उद्यापासून काय दिवस फोडते लागले ते आपापल्या कामी. जाऊ दे ना, फोडू दे ना आजच्या दिवस. ते तर आता येईल समजते का नुकसानदायक आहे म्हणून. जेवढे मर्यादेत फोडले तेवढेच बरे, जास्त फोडून काही कामाची गोष्ट नाही. हो चला ना मग, तुम्हाला वाढून देतो. तुम्हाला इथं भूक लागली असेल, सकाळपासून काही खाल्लं नाही ना काही नाही आज तुम्ही.
आई.
काय झालं रे, काऊन ऐकून करून राहिला? हा काऊन उसनावून राहिला काय जागेपणी?
आई, मी ह्या घरचा पोरगा नाही काय आई? माझ्यासोबत असा दुजाभाव करता तुम्ही. दोन पोरं तर चांगले वागवता आणि मग मॅच काय केलं एकट्यानं? माझ्यासोबत चांगले वागत नाही, माझ्या बायकोसोबत चांगले वागत नाही. बरं, आम्ही तर 12 महिने तुम्हाला काहीचा त्रास देत नाही, काही खर्च मागत नाही, काहीच मागत नाही, जेवायला येत नाही साधं तुमच्या घरी. आणि मग तुम्ही कोण लोक आमच्यासोबत अशी वागता?
कोण म्हणते तुझ्यासोबत दुजाभाव करतो आम्ही? कोणता दुजाभाव केला तुझ्यासोबत सांग बरं तू. हा तू 12 महिने तर तूच येत नाही रे भेटीले. आपले मायबाप आहे नाही आहे, जिथे आहे मेले येत असतं पाहाले. हा येते का तुला जराशी फिकर? आम्हाला सांगून राहिला दुजाभाव करते, तू काय करून राहिला? एखादा डाव भेटायला येत नाही का पाहायला येत नाही? हं? अशी कोणतं एवढं कोणतं वाईट झालं बाबा तुझ्यासोबत आमचं?
आणि वहिनी, तुम्ही तुम्ही माझ्या बायकोला एवढं बोलायची गरज नाही म्हटलं. तुमच्या हक्काचं खात नाही ते, किंवा तुमच्या नवऱ्याला आणलेलं नाही मागत नाही, तुमच्या नवऱ्याचा पगारही घेत नाही. मग तुम्हाला बोलायची काय गरज चालली म्हटलं माझ्या बायकोला एवढी? ते एसी वापरो, नाही तर मग एसी तोडून फेकून देऊ. त्याचं तुम्हाला काय करायला लागतं? तुमचं तर नुकसान होणार नाहीये.
बापूजी, मी कोणती गलत बोलली? एसी चालू होता ते खोलीत होती नाही आणि एसी फुल होता. मग तुम्ही सांगा, म्हणणार नाही काय का बा एसी फुल आहे तर तो खोलीतही नाही आहे, मग कोण भरून याचं बिल? म्हणणार नाही काय? तेवढं म्हटलं म्हणजे गुन्हा झाला काय? तिला बोलायला गेली होती मी तर तेच मला उलटासारखं बोलली काहीच काही.
नाही म्हणतो, ते एसी साठी बोलायची काय गरज होती तिले? असे 10 एसी उभे करून देते म्हटलं तिचा बाप. हा, तिच्या बाप्पाची तुम्ही अवकातच नाही पाहिली काय आहे तो वहिनी.
होता बापूजी, ज्या भाषेत तुम्ही बोलून राहिले की नाही त्या भाषेत मला बोलता येते. तुम्ही सांगा, तिच्या बापाची अवकात पाहायची मला काही गरज नाहीये. जेवढी माझ्या बापाची अवकात आहे ना तेवढ्याच ह्याच्यात मी राहतो म्हटलं सांभाळून, आणि माझ्याच अवकातीत राहत असतो मी. मला या अवकात शिकवायची काही गरज नाहीये बापूजी, सांगून देतो मी. तुम्ही माझे देर आहे या नात्यानं मी तुम्हाला काही बोलून नाही राहिली. आणि तिने बोलली तर तिचं चुकलं म्हणून बोलली. मग राहिलं तुम्ही म्हणता का एसी फेको नाही तर काही करो, तर काऊन तिने आणला का एसी? तिच्या बापाने दिला का मग एसी, का तुम्ही आणला? तुम्ही तर आणला नाही. मग ह्या घरात तर तुम्ही एक गिलास नाही आणला आणि सांगून राहिले का एसी फेकून द्या नाही तर काही करो म्हणून, असं कसं?
अरे काय झालं रे बा, कोण भांडून राहिले, काय झालं म्हटलं? हा, हे दिवाळीच्या दिवशी भांडणं बरोबर आहे का घरात? मस्त आतापर्यंत दिवस चांगला गेला, मस्त आता सोबत सोबत जेवण करा सगळेजण आणि आराम करा आपापल्या खोलीत. काय लावलं तुम्ही या घरात? बाबा, मी तुमचं पोरगं नाही काय हे सांगा मला पहिले. हा, तुम्ही जर म्हणाल मला का नाही बाबा तुम्हाला पोरगं, तर मग मी इथून चाललो जाईन, आत्ताच चाललो जाईन, थांबत नाही, एक मिनिट नाही थांबत म्हटलं इथं. काऊन कोण म्हटलं तुम्हाला पोरगं नाही म्हणून? माहीच पोरगं आहे. काय झालं मग? कायसाठी हे आता चालू आहे तुमचे तमाशे? बाबा, ह्या घरात आलो तेव्हापासून म्हटलं आमचा अपमान चालू आहे या घरात. आलो त्या दिवशी आईने पैसे मागितले खरेदीसाठी, 30,000 रुपये दे म्हटलं, आईने एक रुपया फेकून नाही मारला बाबा. मग माझ्याकडे अधिकारच नाही का बाबा कोणत्याच गोष्टीवर? बरोबर काय ते आईचं? 30,000 रुपये कुठून देईन ते तुला? तिच्याजवळ होते का 30,000 रुपये? कुठून देईन ते? तिच्याजवळ फक्त पोराचा पगार राहते, मग त्या पोराचा पगार तुला देईन काय ते? म्हणजे ते दोन पोरं कष्ट करन, ते पगार माझ्याजवळ आणून देईन आणि तो पगार ते तुला देईन खर्चाले. असं कसं होईन बाबू? मग तर भेदभाव झाला या. ह्या भेदभाव नाही झाला तुला देणार नाही, याच्यात भेदभाव नाही झाला काही, कारण तू 2 रुपये आणून देत नाही कधी. जेव्हापासून नोकरीवर लागला तेव्हापासून तू तुझ्या सासऱ्याच्या घरी गेला. मग तू सांग, तोपर्यंत तर आम्ही तुला ऐकच पोचलो रे. आम्ही तुला मागितलं कधी 2 रुपये दे म्हणून? आम्हाला कधीच नाही मागितलं. तुझ्या पगारही तिकडेच जाते, सगळंच तिकडे जाते. ते दिलं का? आमचा विचार केला का कधी? आणि आम्हाला सांगून राहिला राजा तू भेदभाव म्हणून. बाबा, पण एवढी भर दिवाळी आहे आणि एवढ्या भर दिवाळीत आम्हाला कपडे नाही लागते, सगळे नवीन कपडे घातले आणि आम्ही तिच्या बापाने जे पैसे दिले त्याच पैशात कपडे आणले, तेच घातले. काय झालं मग घातले तर? तिच्या बापाने दिले काय आणि तुझ्या बापाने दिले काय? आणि तिच्या बापाने दिले तिले ते कमावत नाही, पण तू कमावतो ना, पण त्या तुझ्या भरोशावर घेणं काय करायचं आहे तर? बापाच्या भरोशावर तर लय गेले रे करणारे, स्वतःच्या भरोशावर करन तो खरा माणूस. काय सुमित, सांगतो मी तुला आता, पहिली गोष्ट तुझ्या घरजवळ जाऊन केली गलती पाय बाबू. हा, आणि आता तिची तर तुला तसं ऐकाच लागन. आणि राहिलं आमचं, आमचा काही तू एवढा विचार करू नको, आमचं आम्ही पाहायला समर्थ आहोत बाबू. बाबा, ह्या घरात सगळ्याचे विचार एकसारखे येऊन राहिले, फक्त मी आणि माझी परी आम्ही दोघं चाललं करून राहिलो आणि आमच्याच दोघांसोबत नवरा बायकोसोबत तुम्ही सगळे भेदभाव करून राहिले.
अरे बापा, कोणी भेदभाव नाही करून राहिलं रे सुमित, कोणी भेदभाव नाही करून राहिलं तुझ्यासोबत. तू किती गैरसमज पाळून राहिलाय तुझ्या मनात, गैरसमज काढून टाकतो मग सगळं बरोबर होते. चला ते सगळेजण सोबत जेवण करू आपण बसून. जर ते दोन बाबाला आवाज दे, त्याचे फटाके पूर्ण झाले असेल तर. मीच देतो आता बाई आवाज पहिले. पहा असं राहते घरात, तीन पोरं असले म्हणजे भेदभाव समजला जाते, पण याच्यासोबत भेदभाव तर आहे नाही म्हणा. आमच्या घरात भेदभाव आमच्या सासू सासरे करतच नाही, पण माहित आहे असं समजल्या जाते म्हटलं.
आता असं तर असंच म्हणा, लय घरी असते असं. चला मग आता आता आपण बाकीचं पाहू आता उद्याच्या व्हिडिओ. राहिलं सोडलं भांडण, आता हे अर्धच झालं, अर्धा आता आपण उद्याच्या व्हिडिओत पाहू. तोपर्यंत आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मोहिनीला खरोखर तुम्ही प्रेम करत असाल तर माहिती हाईप द्या. जसं लाईक आहे तसंच हाईप आहे, तर लाईक देता तसंच हाईपचे बटन पण दाबून देत जा. त्याला मोहिनीला पण समजते की तुम्ही मोहिनीवर खूप प्रेम करता. चला मग आपण किती भेटू आता उद्याच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद आणि हॅपी दिवाळी सर्वांना. मी तर तुम्हाला हॅपी दिवाळी म्हटलं, पण आज लक्ष्मीपूजन होतं ना, म्हणून आज स्पेशली तुम्हाला हॅपी दिवाळी म्हटलं. आणि मोहिनीची साडी कशी वाटत होती ते पण तुम्ही सांगा.